सुमित्रा, इकडे ये बरं बाहेर थोडी. कोण हे म्हणा आवाज देऊन राहिले एवढ्या जोरा जोरात? कोणाला काम पडलं माय? ए, रेश्मा, तू होय का? बोल ना, काय म्हणतो? चल ना घरात. नाही, मी घरात नाही येत, मला काही अर्जंट बोलायचं आहे तुझ्यासोबत. काय अर्जंट बोलायचं आहे तुले? सांग ना. पहिले तू सांग, तुझी पोरगी कुठे जात असते व? जॉब लागली ना तिले, तर रोज जाते ते कामाले आता. हो का? दिसली होती मला ते. काय करत होती मग ते? अगं, तेच सांगायला आले मी तुले. तुझी पोरगी नाही का शांताबाईच्या पोरासोबत मस्त बोलून राहिली होती, दोघंच होते मस्त तिथं. हो का? मग बोलत असेल सहज ते दोघं, त्यात एवढं काय करून राहिली हो तू? माय पोरगी कोणासोबत आहे बोलन? तुला काय करायला लागते माया पोरीचं? माया पोरीची बदनामी करून राहिली का तू? मी कायले करू हो त्या पोरीची बदनामी? मी बस सांगायला आलती तुले, नाहीतर मला काय करायला लागते बा तुझ्या पोरीचं? पण आपली समजून आलती तुझ्याजवळ, लक्ष दे म्हणून पोरीवर. जाऊ दे, भलाईचा जमाना नाही आहे बा. चालली मी घरी. या पोट्टीला म्हणलं होतं की कोणासोबत बोलायचं नाही, सरळ आपल्या घरी यायचं म्हणून. तिच्या दिमागात काही घुसलं नाही आहे माझी गोष्ट. आता तिला घरी येऊ दे, बस काढतो तिची झाऊ पेडा. भलाईचा तर काही जमानाच नाही राहिला बाप्पा.
काऊन व, काय झालं? काऊन एवढी बडबड करून राहिली मेळासारखी? फरक की पडला का तुझ्या डोक्यात?
माया कायले डोक्यात फरक पडन? तुमच्याच पडला असन दिमागात फरक, मला काही मनाच नाही. डोक्यात फरक गिरक पडला असं तसं तसं असं.
मग एकटीच बडबड काय करून राहिली हो तू?
मी बडबड नव्हती करत. मी म्हणत होती का भलाईचा जमाना नाही हा. लोकांची किती पण चांगलं केलं ना, लोकांना फरक नाही पडत, उलट आपल्याला बोलते ते.
कोण काय म्हणलं हो तुले?
ते सुमित्रा ना बाई नाही का, तिची पोरगी दिसली मले बोलत त्या शांताबाईच्या पोरासोबत. मग मी तिले सांगायला गेली, ते मलेच बोलली, तू माझ्या पोरीची बदनामी करून राहिली म्हणे, असं झालं तसं झालं.
तू त्याच लायकीची आहे व. तुला कोण सांगते कारभार करायचं फालतूचं? इकडलं तिकडे, तिकडलं इकडे चुगला करायला पाहिजे तुले. सुधर ना हो थोडी, का अशीच राहशील? तुला एखाद्या वेळेस लाताडलं पाहिजे गावातल्या बायानं.
बरेच आहे हो तुम्ही, बायकोची लायकी काढून राहिले, तिला लाताडलं पाहिजे असं म्हणून राहिले. तुमच्या तर पाया लागल्या पाहिजे चांगल्या.
नाही नाही व, तुझ्या पाया लागल्या पाहिजे, तू कामच तसं करतो.
आई व, आलो मी, आलो बाई.
माय पोट्ट, त्याच्यासमोर नको बोलू तुम्ही काही, चुपचाप राहायचा.
नाही बोलत मी, समजते तेवढं मले.
काऊन, काय झालं जी? काय बोलत होते तुम्ही एवढ्या जोरजोरात?
तुला काय करायला लागते बे मोठ्याच्या गोष्टीत?
लहान आहे काय जी मी बाबा? मी लग्नाच्या वयचा झालो ना आता.
हो, चाललं मग, उद्या पोरगी पाहायला नेतो तुले.
खरंच का? चला मग जाऊ उद्या.
जाणं बे, पहिले जाणं, तोंड पाहून ये ना आरशात, मग करतो लग्नाचा विचार.
हा, काय झालं माझ्या पोराच्या तोंडाले? एवढा चांगला तर दिसते माझ्या पोरगा. आई, मी जातो, आराम करतो थोडा. हो जा मग, कर आराम कर, बाबाच्या गोष्टीवर लक्ष नको देऊ. तू चांगला आहे बा, मस्त पाहिले आहे, एक नंबर. फक्त थोडासा डोंबळा आहे तू, नाही तर पाहिले गेला मस्त आहे तू. हो आई, माहित आहे मला मी चांगलं पाहिले आहे म्हणून मी कोणावर लक्ष नसतो देत. कोणी किती काय म्हटलं मला काही, मी लक्षच नसतो देत. मी चांगलं आहे पाहिले, बस झालं का. हो मा बाबू, लक्ष नाही द्यायचं.